नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला आज आपण बनवूया खानदेशी वरण भात बट्टी. पत्ता कोबी मी तिला धुवून घेतली आणि उकडून घेतली आणि चाळणमध्ये आणलेली मी तिला चाळून. त्याच्यासाठी लागणारे साहित्य ओला लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकणार आहे मी त्याच्यामध्ये, चटणी टाकून करणार आहे. चला तर आपण करूया भाजीला सुरुवात. आता आपण पहिले टाकूया लसूण, ओला आहे ना तो. त्याच्यामध्ये टाकूया तेल, जिरं टाकते, एक चमचा तिखट, अर्धा चमचा हळद. त्याच्यामध्ये आता आपण उकडलेली पत्ताकोबी टाकू. आता चांगलं परतून घेते आणि वाफेवर कमी गॅसमध्ये झाकण झाकून देते. त्याच्यात काय पाणी बिणी टाकायची गरज नाही, तेलमध्ये शिजावं लागते. चमचा मीठ टाकते मी, झाकण झाकते मी आता आणि गॅस कमी. हे बघा, मी बट्टीचं पीठ दळून आणलेलं आहे, माझी घरची चक्की आहे, 5 नंबरची चाळण लावायची. हे बघा, त्याच्यामध्ये मका टाकलेला आहे मी पावशेरभर आणि पावशेरभर गहू टाकलेले आहे. हे दोघं मिक्स केलेले आहे मी, म्हणजे एक किलो झालं ते दोघे मिळून. हे बघा मी घेतलेले, त्याच्यामध्ये टाकते आता धना. हे धने बारीक करून घेतले मिक्सरमध्ये, त्यांना पाकडून घेतले, त्याची फक्त डाळ तयार केलेली. ही बडीशेप, जिरं आणि ओवा. ओवा पण माझ्या शेतातल्या बारीक ओवा गावरानी. हे बघा हळद आणि त्या आपला अंदाजे घ्यायचं बरं का हे. आता आम्ही 4 लोक आहेत घरात, 4 लोकांच्या बट्टीसाठी घेतलेले साहित्य मी आता ते सगळं एकत्र करते, असं सगळं मिक्स करून घेते मी. पहिले पाणी घेऊन घ्यायचं आणि मिक्स केलेलं टाकते त्याच्यामध्ये. त्याला चांगलं एकजीव करून घेते, म्हणजे पाण्यामध्ये चांगलं भिजू देते. कसं पहिले पीठ टाकलं की ते कुठं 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 लागतं ना. मग एक तांब्याची बट्टी करते मी, एक तांब्या पाण्याची. मीठ चांगलं पाण्यामध्ये विगळू घेते.
मक्की टाकायची बरं का बट्टीमध्ये, तेव्हाच ती बट्टी चांगली फुलते. बघा त्याच्यामध्ये मी आता ना एक पै तेल टाकते, कारण की नाही तेलचं मळून जर दिलं ना वरून तर बट्टी चांगली कुरकुरीत येते. तसं तर तेलमध्येच तळायचे तिला, पण वरून आहे ना मळून द्यायचं त्याला तेलाचं. हे बघा असं. बघा आता माझं बट्टींचं पीठ आहे ना भिजून झालेलं आहे. बघा असं जरासं आलसच बी भिजायचं बरं का त्याला. हे बघा जेवढं आलस भिजलं ना तेवढी बट्टी छान येते. हे बघा झालेलं आहे ते. आता मी आता आहे ना बट्टी तयार करते. छोट्या छोट्या करायच्या त्यांना.
A for apple.
असं तेल लावायचं, असं मध्ये हे सगळे पुढं असं वाढायचं, तेल लावायचं, इकडचा भाग असं मध्ये करायचा, तेल लावायचं, असं करून करून त्याच्यामध्ये मिक्स असं सगळे पूड एकत्र करायचं मोदक सारखं. हे बघा आमच्या खानदेशमध्ये ना अशीच बट्टी करतात. हे बघा झालेत आता आपल्या बट्ट्या तयार. बघा मी अशा अशा करून घेतलेल्या आहे. त्यासाठी पाणी ठेवलेले आहे कुकरमध्ये. बघा बट्टी टाकते. आमच्याकडे पाण्यामध्ये उकडलेल्याच बट्ट्या करतात बरं का. कोणी चाळणमध्ये ठेवतो, निंबर येतात ते असे कडक कडून आलेले आहे आणि बट्टी पण इकडे इकडे तिकडे होते. चला तर आता आपली बट्टी झाली, 5 शिट्ट्या घेऊन घेतलेल्या झालेली आता आपली बट्टी. हे बघा, हे बघा मी आता तिला चांगल्या 5 शिट्ट्या होऊ द्यायच्या बरं का. चांगली शिजू द्यायची तिला, जितकी चांगली शिजली ना तितकी चांगली चव देते ती. हे बघा, हे बघा अशी अशी दाबून बघायची तिला. बघा झालेली आपली बट्टी. तिला आहे ना आता थंड होऊ देते आणि मग चिरून घेते गार झाली की. हे बघा आता आपली बट्टी झालेली गार. बघा मी आता तिला आहे ना चिरून घेते. जास्त छोट्या छोट्या बी नाही करायचे आणि जास्त मोठ्या पण नाही करायचे. बघा अशा करायचे, तळायला सोपी जाते मग ती. झालेल्या आहेत आता आपल्या बट्ट्या कापून. हे बघा याचे छोटे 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 तुकडे करून घेतले त्याचे. मी आता तळायला घेते. तेल टाकते मी आता, अंदाजे घ्यायचं तेल आणि मग बट्टी टाकते थोड्या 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 तळायला अशा.
आपल्या बट्ट्या तयार कुरकुरीत. हे बघा, थोड्या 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 घेतल्या मी आणि तळल्या. मी जास्त तेल नाही वापरलं बरं का, तर तरी पण बघा किती नरम आली. हे बघा, अशी नरम येते. मग ती कुरकुरीत झालेले आहेत, मस्तपैकी मऊ आलेले आहेत. मी आता त्याला खिसून घेतलेले आहे. फोडणी देते तूप टाकून. तूप आता तापून झालेलं आहे, त्याच्यात टाकते मी खिसलेला गाजर. बघा, आता चांगला शिजून झालेला आहे आपला हलवा. त्याच्यामध्ये टाकते मी आता साखर. हे बघा, 3 चमचे साखर टाकते मी त्याच्यामध्ये. त्याला गोड वासतो बरं का गाजरला, कमी साखर लागते मग म्हणून मी 3 चमचे टाकलेली. बघा, मी आता त्याला आहे ना 5 मिनिटं आहे ना कमी गॅस करून आहे ना शिजू देते. बघा, झाकण झाकून देते. तर बघूया झाला असेल वरण भातचा. हे बघा, झालेला आहे आता आपला वरण भात. वरणला फोडणी देऊन घेऊ. हे बघा, वरणला लागणारे साहित्य. मिरच्या घेतलेल्या आहे मी 2, ओला लसूण आणि 2 टमाटे घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतलेले. डाळ पण झालेली तयार. बघा, हे बघा, तिला चांगली गोटून घेतलेली मी. मुंगाची डाळचं वरण आहे, मी मुंगाची डाळचं वरण करते. त्याच्यामध्ये टाकायला कोथिंबीर आणि कढीपत्ता, ते ओला लसूण. बघा, आता आपली मिरची पण झालेली लाल आणि लसूण पण लाल झालेले आहेत. मी आता त्याच्यामध्ये टाकलेलं होतं 2 पया तेल. आता टाकते जिरं. तेलमध्ये चांगला भाजून घेते त्याला सुद्धा. 2 बारीक चिरलेले टमाटे. गोटून घेतलेली आहे. आता फोडणीमध्ये घालणार आहे. त्याच्यात कोथिंबीर टाकते. हे बघा, अर्धा चमचा मीठ टाकते मी. बट्टीचं पाणी ना वरणमध्ये टाकायचं होतं. आमच्याकडे बट्टीचं पाणी वरणमध्ये टाकतात, म्हणून आम्ही पाण्यामध्ये बट्ट्या शिजवतात. चव देतं, खूप चव देते. हे बघा, त्याच्यामध्ये जे जिरं, ओवा, धनिया जे टाकलेलं राहतं ना, त्याचा अर्क उतरतो, एकदम चव देतं वरण. तुम्ही एकदा आहे ना करून बघा. बट्टीचं पाणी वरणमध्ये टाका आणि घट्टपणा पण येतो त्याला आणि शरीराला काही त्रास होत. आता झालेलं आहे आपलं वरणची फोडणी दिलेली गेली, पाणी टाकलं गेलं, आता शिजून गेलेलं आहे वरण.
कोबीची भाजी केलेली बघा, त्याच्यात पण कढीपत्ता टाकायचाच बरं का, छान लागतो, पचनक्रियेला खूप चांगला असतो कढीपत्ता. मी प्रत्येक भाजीमध्ये कढीपत्ता टाकते. भात बट्टी खानदेशी नक्की करा. भात, वरण, पत्ताकोबीची भाजी, त्याच्यासोबत गोड हलवा आणि बट्टी नक्की करा. तुम्हाला आवडला असेल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका. घरी करून बघा आणि मला सांगा की कसा लागतो बरा खानदेशी वरण भात. मला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.